मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे, काल बिग बॉसने जे आहे ते अनाऊन्समेंट केलेली आहे की आपला शो शंभर दिवसाच्या ऐवजी सत्तर दिवसामध्ये संपणार आहे आणि बिग बॉसने काल सर्वांना थेट नॉमिनेट जे आहे ते केलेलं आहे बाहेर निघण्यासाठी. आणि टॉप फाईव्ह याच्यामधून कोण निवडणार आहे किंवा महाराष्ट्राने कुणाला जास्त मत देऊन जे आहे ते पहिल्या दिवशी जे आहे ते सांगितलं आहे की टॉप फाईव्ह कोण असणार आहेत. तर ती वोटिंग लिस्ट जी आहे ते थोड्या प्रमाणात आपण पाहूया की कोणाला महाराष्ट्र जो आहे तो टॉप फाईव्हमध्ये पाहतोय किंवा कोणाला महाराष्ट्र जे आहे ते ट्रॉफी घेऊ देणार नाही. तर मंडळी, सर्वात कमी वोट या लिस्टमध्ये ज्यांना आहेत, ज्यांना महाराष्ट्र टॉप फाईव्हमध्ये पाहणार नाही किंवा विनरच्या स्वरूपात पाहू शकत नाही, ती आहेत, शॉकिंग आहे, वर्षाताई आहेत. आठ नंबरला वर्षाताई आहेत. वर्षाताईंना सर्वात कमी वोट कालच्या लिस्टमध्ये मिळालेले आहेत. त्याच्यानंतर आहे जान्हवी. हे सुद्धा शॉकिंग आहे. जान्हवी चांगली खेळलेली आहे, बट हल्लीच्या काही घडामोडीमुळे जे आहे ते महाराष्ट्राने कदाचित तिला सपोर्ट कमी केला आहे आणि महाराष्ट्र कदाचित तिला टॉप फाईव्हमध्ये बघत नाही आहे. मित्रांनो, सहा नंबरला आहे निक्की. निक्कीलासुद्धा महाराष्ट्र टॉप फाईव्हमध्ये बघत नाही आहे. खरं पाहिलं तर निक्की वर्षाताईच्या सुद्धा खाली पाहिजे होती, वर्षाताई त्याच्यापेक्षा वर पाहिजे होत्या, बट काय थोडीशी सिंपती निक्कीला हिंदी ऑडियन्सची मिळाली काय सांगता येणार नाही. बट निक्की सध्या टॉप सिक्समध्ये आहे, पण तरीही ती टॉप फाईव्हमध्ये नाही आहे. महाराष्ट्राच्या मनात नाही की तिनं ट्रॉफी घ्यावी. आणि आता पाहूया मंडळी आपले टॉप फाईव्ह. तर त्याच्यामध्ये पाच नंबरला आहेत पॅडी दादा. पॅडी दादा हे पाच नंबरला आहेत. महाराष्ट्राने त्यांना सेफ केलेला आहे. जर वोटिंगनुसार जर टॉप फाईव्ह निवडले जाणार असतील तर पॅडी दादा त्याच्यामध्ये पाच नंबरला आहेत. त्याच्यानंतर चार नंबरला आहे अभिजित. ओ अभिजित खरं तर दोन तीन नंबरला येणं अशी अपेक्षा होते, बट चार नंबरला महाराष्ट्राने अभिजितला सेफ केलेला आहे. It means top फाईव्हमध्ये अभिजित हा चार नंबरला असेल. त्याच्यामध्ये तीन नंबरला आहे अंकिता. अंकिता वालावलकर हिला तीन नंबर दिलेला आहे. कोकणच्या लोकांनी कदाचित इथे जास्त सपोर्ट दर्शवलेला दिसतोय, त्याच्यामुळे तीन नंबरला जे आहे ती अंकिता आहे टॉप फाईव्हमध्ये. आणि आता पाहूया top two. Obviously top टूमध्ये दुसऱ्या नंबरला आहे डी पी दादा, जो की जास्त डिझर्व करतो, कारण महाराष्ट्रातल्या लोकांचं सूरज नंतर प्रेम हे फक्त डी पी दादावर आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला जे आहे ते डी पी दादाला टॉप फाईव्हमध्ये पाहा वाटतंय. It means top फाईव्हमध्ये नाही, त्याला टॉप थ्रीमध्ये, टॉप टूमध्ये जे आहे ते महाराष्ट्राला पाहायचं आहे दुसऱ्या नंबरला. त्याच्यामुळे डी पी दादाला खूप वोट्स आलेले आहेत. आणि फायनली एक नंबर जो सर्वांनाच माहिती आहे, ते काय सांगायची गरजच नाही, आपला सूरज भाऊ. ऑब्व्हियसली सूरज भाऊ एक नंबरला आहे. कदाचित महाराष्ट्राला वाटतं की सूरजला ट्रॉफी मिळावी किंवा टॉप फाईव्हमध्ये सूरज यावा, म्हणून सध्या तरी सूरज एक नंबरला आहे. बाकी पाहायसारखी गोष्ट आहे की आता होतं काय, बाकी त्यांना टास्क व्यवस्थित खेळावे, नाहीतर याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते फेरफार होऊ शकतो. नमस्कार.